नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आम्ही वनराई 8 माहीचा एक फणस झाडावरून काढलेला आहे, जो पिकलेला आहे आणि तो पिकलेला त्याचे गरे कसे दिसतात, त्याचं वजन काय दिसतं हे आपण आता बघूया. आता तो साधारण 8 किलो 600 ग्रॅमचा फणस आहे. आता आपण तो कापायला घेऊया आणि तो कापल्यानंतर तो कसा दिसतो हे आता तुम्हाला दाखवतो. थांबवलंय. हा आता फणस आपण कापला आहे आणि याचा रंग बघा किती पिवळा छान गडद धमक पिवळा दिसतोय. याचे गरे पण आता तुम्हाला दाखवतो काय साईजचे झालेले आहे. याच्यात खासियत अशी की याच्यामध्ये चीक असतो पण एवढ्या जास्त प्रमाणात नसतो. तर आता आपण त्याचे तुकडे करून मग त्याचे गरे तुम्हाला आता काढून दाखवतो काय साईजचे गरे आहेत ते. आता याचा हा चिकाचा भाग कापून घेतलेला आहे तो, आणि हा आता बघा कापला आहे आणि आता आपण याचे गरे वेगळे करत आहोत. तो एक गरा आपण आता हे करून बी काढूया, म्हणजे त्याच्यातून आपल्याला त्याची गऱ्याची जाडी पण कळून येईल. बी त्याचा काढूया आपण. हां, आता बी काढल्यानंतर हा आता त्याचा गरा बघा किती, त्याची जाडी बघा, गऱ्याची जाडी बघा कितपत आहे ती, आणि रंग किती छान आहे बघा. आता आपण इतरही गरे सोलतो आणि मग ते सगळे सोलून झाल्यावर आपण बघूया कसा दिसतो तो. हां, आता हा त्याने काढलेला आहे. संतोष, हा गरा जरा खाऊन बघ कसा आहे टेस्टला.
मस्त आहे, गोड आहे एकदम.
गोडवा आहे त्याच्यामध्ये?
खूप गोड आहे.
खूप गोड आहे.
खूप आहे, खूप आहे.
अच्छा, म्हणजे हा आम्ही भाजीसाठी करतो पण तरीसुद्धा ह्याच्यामध्ये पिकला तर गोडवा खूप छान आहे. त्यामुळे हा तुम्ही खाण्यासाठी आणि भाजीसाठी दोन्ही पर्पजसाठी हा फणस वापरू शकता.
हा आता अर्धा फणस जवळजवळ म्हणजे पाव फणस सोडून झालेला आहे. त्याचे हे गरे आहेत. याच्यात दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे याच्यामध्ये जो आपल्या काढल्यानंतर जे काही उरतं, त्याचं वेस्ट उरतं, ते खूप जास्त प्रमाणात नाही. याच्यामध्ये तुम्हाला गरे जास्त प्रमाणात मिळतात. त्यामुळे तुम्हाला असं गऱ्यांचं वजन तसं बघितलं तर म्हणजे वेस्टेजच्या हिशोबाने खूप जास्त प्रमाणात गरे मिळतात. हा एक त्याचा खूप प्लस पॉईंट आहे. दुसरा, याला चीक अजिबात नाही. हाताला तेल नाही जरी लावलं तरी तुम्ही हा सोलू शकता. हा एक त्याचा दुसरा ॲडव्हान्टेज आहे. आता हा पूर्ण फणस आपला सोलून झालेला आहे आणि आता आपण ह्याचं वजन करूया, म्हणजे आपल्याला किती किलो तयार मिळाला आपण ते बघूया. हां, घे वजन करायला घे. त्याचं ताटासकटच घे. 3 किलो 700 ग्रॅम. ह्याच्यातून आपल्याला ताटाचं, दोन ताटाचं वजन मायनस करायचं. आता बियाचं बघूया आपण किती आलं. 1 किलो 470 ग्राम. आता आपण ताटाचं वजन करून किती येतं बघूया. आता ह्याचं वजन आपण केलं, ताटाचं वजन आपल्याला 450 ग्राम आलं. म्हणजे बियाचं वजन 1400 आलेलं, त्याच्यातलं 450 गेलं म्हणजे साधारण 1 किलो झालं. फणसाचं जे आहे ते 900 ग्राम आपल्याला वजन करावं लागेल, म्हणजे 3600 वजा 900 म्हणजे 2700, 2 किलो 700 ग्राम याचं फणसाचं वजन आलं. जो आपण फणस जो घेतला होता तो 8 किलो 600 ग्रामचा होता.